श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर शुक्रवारी दहा मे रोजी अक्षय तृतीया हा आलेला आहे. तर वैशाख महिन्यातील शुक्र पक्षातील तृतीय तिथीला साजरी होत असते. तसेच बघा, अक्षय तृतीयाला अख्खा तीज असेही म्हणतात. म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान परशुराम, नरनारायण आणि हयग्रीव याचा अवतार झाल्याचे मानले जाते. यावेळी अक्षय तृतीया ही दहा तारखेला आलेली आहे. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं खरेदी केलं जातं. तर सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याच्यात क्षय होत नाही, म्हणजे ते सोनं कधीही मोडले जात नाही. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा. अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ योग तयार होतात. अनेक शुभ कार्यासाठी या दिवसाला प्राधान्य देण्यात येते. या दिवशी सर्वत्र मंगलमय वातावरणाची अनुभूती येते. हा दिवस देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष कामे केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. अक्षय तृतीया याच्या नावातच अर्थ असा आहे की अक्षय, क्षय म्हणजे कधीही न संपणारा असा याचा अर्थ होतो. म्हणून या दिवशी कोणतेही तुम्ही सोनं घेतलं किंवा कोणतेही कार्य तुम्ही केलं किंवा कोणतीही वस्तूची खरेदी केली तर ती कधीही आपल्याला मोडीस जाता येत नाही. ती वस्तू ही चिरकाल टिकत असते. म्हणजे जरी आपण सोनं घेतलं तरी देखील ते कधीही आपल्याला मोडण्याची वेळ येत नाही. म्हणून या दिवशी काही ना काही वस्तू ह्या अवश्य खरेदी करायच्या आहेत. म्हणून अशा या शुभ दिवशी आपण अशा पवित्र झाडांना स्पर्श केला तर आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होईल. दिवशी तुम्ही केलेले सर्व कामे तुम्हाला सौभाग्य आणि सकारात्मकतेचे आशीर्वाद देतील. तसेच या पवित्र दिवशी आपण अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू आहेत तर त्या गरजू आणि गरीब लोकांना दान करायचे आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान देखील करू शकता. या दिवशी श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा देखील करायची आहे. तसेच अक्षय तृतीया हा शब्द दोन संस्कृत शब्दापासून बनला आहे. अक्षयाचा अर्थ समृद्धी, नशीब, आनंद आणि यश या अर्थाने कधीही कमी न होणारा. तर तृतीया म्हणजे चंद्राचा तिसरा टप्पा असा होतो. म्हणून या दिवशी आपण कोणतेही कार्य केलं तर त्याचा आपल्याला दुप्पट लाभ हा होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला अशा पवित्र झाडे आहेत तर त्या झाडांना देखील स्पर्श करायचा आहे. त्यामुळे आपले नशीब चमकतील, आपले भाग्य बदलेल. तर अशी कोणती झाडे आहेत की त्या झाडांना आपण स्पर्श केल्याने आपले नशीब हे बदलणार आहेत, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा.
आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. अक्षय तृतीया ही अत्यंत शुभ दिवस मानला गेला आहे. या दिवशी भगवान ल विष्णू आणि लक्ष्मी माता यांची आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे पितरांची देखील आपण या दिवशी सेवा केली जाते. तसेच या दिवशी बघा माता अन्नपूर्णेचा देखील जन्म झालेला असतो, म्हणून अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. तर या दिवसाला खूप असे महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला जी झाडे आहेत अशी पवित्र कोणती झाडे आहेत की त्या झाडांना आपण स्पर्श केला तरी देखील आपले भाग्य बदलणार आहेत, आपले नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. तर अशी काही झाडे आहेत ती खूप धार्मिक आणि पूजनीय मानली जातात. म्हणजे बघा शास्त्रानुसार काही झाडांमध्ये देवी आणि चमत्कारिक शक्ती असते अशी मानली जाते. काही झाडे अशी आहेत की त्यांची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. जर आपण या झाडांची पूजा केली तर आपल्याला श्रीमंती येते व समृद्धी येते. आणि आपण अक्षय तृतीयाच्या दिवशीच म्हणजे शुक्रवारी या झाडांना स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहे. ज्या झाडे झुडपे वृक्षांना देवी देवतांचे स्वरूप असते. पावन वृक्षाबद्दल आपण पाहणार आहोत, त्यांनाच या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला स्पर्श करून यायचा आहे आणि आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होईल. कारण हे जे वृक्ष असतात हे देवी देवतांच्या स्वरूपात मानले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या वृक्षांना आपण देवी देवतांचा वास असल्याचे मानतो आणि पूजा करतो. ही झाडे असतात ती मनुष्याला मुक्तपणाने प्रा प्राणवायू प्रदान करतात आणि आपल्या मानवी जीवनामध्ये जे काही वायू आहेत, ज्या पण नकारात्मक ऊर्जा असतात त्यांना ही झाडे आपल्या आतमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला ताजेतवाने वातावरण प्रदान करतात. उन्हातान्हात तापतात पण मनुष्याला थंड सावली देतात. आपल्या शास्त्रामध्ये ही असे सांगितले आहे की काही झाडे झुडपे अशी आहेत की त्यांना या अक्षय तृतीयाच्या पावन दिवशी स्पर्श केल्याने व्यक्तीला व्यक्तीचे नशिबाचे ताले हे खोलले जातील. श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहील. तिच्या घरात लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करेल. पूर्ण वर्षभर भरपूर पैसा येत राहील अशी ही झाडे असतात. या झाडांबद्दल म्हटलं तर स्वयं श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की या झाडामध्ये, वृक्षामध्ये मी पिंपळामध्ये पिंपळाच्या वृक्षामध्ये मी वास करतो. पिंपळाला सर्व झाडं वृक्षांचा राजा म्हटलं जातं. या वृक्षाचे आयुष्य सर्वात जास्त असतो. तर धर्मशास्त्रामध्ये सर्व वृक्षांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिंपळाचं झाड आहे. कारण पिंपळाचं झाड चोवीस तास आपल्याला ऑक्सिजन देत असतं. तसेच आरोग्याच्या दृष्टीने हे झाड खूपच महत्त्वाचं मानलं आहे. तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील खूप महत्त्वाचं पिंपळाचं झाड मानलेलं आहे. मध्ये पूर्वजांचा वास असतो आणि त्यावेळेस त्या झाडाला स्पर्श करतात त्यावेळी ती थेट तुमच्या पूर्वजापर्यंत पोचते.
तसेच या झाडामध्ये श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील वास असतो. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ थोडेसे टाकायचे आहेत आणि हे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला पिंपळाच्या मुळांवरती ओतायचं आहे आणि तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे. का अशा प्रकारे आपण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केला आणि पिंपळाच्या झाडाजवळ आपण दिवा प्रज्वलित केला तर यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी माता ही कायमस्वरूपी स्थिर राहते व ती आपल्यावर प्रसन्न राहते. आणि मग यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, सर्वात महत्त्वाचं झाड म्हणजे तुळस. तर तुळस आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच. तुळशीला हरिप्रिय असं देखील म्हटलं जातं, कारण ती भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळस. म्हणूनच प्रत्येक गुरुवारी तुळशीसमोर जर आपण काही उपाय केल्याने आपल्या घरात धनवृद्धी होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला हळद आणि कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने घरामध्ये श्रीमंतीमध्ये वाढ होते, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा, म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि म्हणून आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी मातेसमोर आपण अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारता वेळेस आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे. आणि मग आपले हात जोडायचे आहेत आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकट विघ्न दूर व्हावेत, कोणतेही संकट अडचणी समस्या ह्या माझ्या घरावरती येऊ नयेत. अशा प्रकारे आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची. त्याचप्रमाणे बघा, केळीचं झाड, जर तुमच्या जवळपास कुठे केळीचं झाड असेल तर तुम्हाला तिथे देखील एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि फुलं असेल तर फुलं घ्यायची आहेत आणि एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि केळीच्या झाडाजवळ जाऊन आपण ते पाणी आहे म्हणजे ज्याच्यामध्ये दूध टाकले ते पाणी आपण केळीच्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. तिथे एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. कारण केळीचं झाड देखील खूप असं पवित्र मानलं आहे, कारण श्री हरी विष्णूंचा याच्यामध्ये वास असतो. आणि याच्यानंतर आपली मनोकामना इच्छा आहे तर ती आपण बोलायची आहे आणि मग केळीच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे आणि घरी यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, पारिजातक, तर हे झाड देखील लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. ही फुले खूप सुगंधी आहेत. यांना घरामध्ये आपण पूजेत यांचा वापर केला तर आपल्या घरात कायमची शांती समृद्धी राहत असते. हा वृक्ष समुद्र मंथनामधून निर्माण झाला आहे. पारिजातक वृक्ष याला देवराज इंद्र तसेच हार शृंगार म्हटलं जातं. पारिजातकला हा झाड देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापन केले होते. या वृक्षाला भूतलावर घेऊन येण्याचे श्रेय भगवान श्रीहरी श्रीहरींचा अवतार भगवान श्रीकृष्णाने आणला होता. पारिजातक हा वृक्ष इतका महत्त्वाचा आहे, एखाद्या व्यक्ती कितीही थकलेला असो त्यांनी या झाडाला नुसता स्पर्श केला तरी त्याचा थकवा हा दूर होतो, त्याला खूप प्रसन्न वाटत असते. त्या व्यक्तीचा थकवा दूर होतो आणि त्याला ताजेतवाने झाल्यासारखे वाटत असते. तर आपण या दिवशी देखील पारिजातकच्या झाडाजवळ एक आपल्याला दिवा लावायचा आहे, म्हणजे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण या झाडामध्ये देखील माता लक्ष्मीचं स्थान आहे, म्हणून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग त्या झाडाला स्पर्श करून आपल्याला घरी यायचं आहे. तर अशी ही झाडे आहेत. तर या झाडांना नुसता स्पर्श केला तरी देखील आपल्या इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही येत असते. तसेच बघा, या दिवशी वृक्षारोपण करणे देखील खूप शुभ मानले जाते. म्हणजे या दिवशी तुम्ही पिंपळ, आंबा, वड, आवळा, बाईल, जांभूळ, कडुलिंब आणि इतर फळझाडे लावणे उत्तम मानले जाते. कारण या दिवशी एक जरी झाड तुम्ही लावलं तरी देखील त्याचं पुण्यफल तुम्हाला प्राप्त होते. लक्ष्मीची देखील कृपा तुमच्यावर राहते. तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता राहणार नाही. तुमचं घर हे धनधान्याने भरून जाईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील, कारण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. यामुळे तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमच्या मुलांची प्रगती होईल. तर अशा प्रकारे ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला या झाडांना स्पर्श करून यायचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.